शहरातील मिल्लतनगर येथील रहिवासी साजिद खान लाल खान आपल्या आईसह इस्लाम धर्मियांच्या पवित्र स्थळ असलेले सौदी अरेबिया येथील एका मक्का मदिनेसाठी रवाना झाले. इस्लाम धर्मियांच्या धार्मिक विधीपैकी असलेले एक विधी म्हणजे उमरा. हा विधी पूर्ण करण्यासाठी 13 सप्टेंबर रोजी नंदीग्राम या रेल्वे गाडीने मुंबईहून सौदी अरेबियाकडे रवाना झाले. इस्लाम धर्मात तौहीद, नमाज, रोजा, जकात आणि आर्थिक परिस्थिती अनुकूल असल्यास हजची यात्रा करणं हे बंधनकारक असून व इस्लाम धर्मियांच्या धार्मिक विधीपैकी उमरा सुद्धा एक विधी असून इस्लाम धर्मियांचा अनुयायी हा विधी पार पाडण्यासाठी आयुष्यातून एकदा पवित्र स्थळ असलेले मक्का मदिना या ठिकाणी भेट देतात आणि दर्शन करत विधी पार पाडतात. साजिद खान यांना शुभेच्छा देत देशात सुखसमृद्धी, राष्ट्रीय एकात्मता, सामाजिक सलोखा अबाधित राहावा यासाठी प्रार्थना करण्यासाठी सांगण्यात आलं. यावेळी हाजी मोहम्मद आरेफ खां, मोईन भाई फुलारी, पत्रकार अतिक अहमद, अहमद खान, अमजद फुलारी, जावेद मिस्त्री, अफरोज खां, शेख इरफान फुलारी, शेख मुजीब फुलारी, इरफान खान पठाण यासह आदींची यावेळी उपस्थिती होती. तालुका मुदखेड, जिल्हा नांदेडहून प्रतिनिधी अतिक अहमद.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.